ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता मधुभाऊने खूप मोठा गौप्यस्फोट करत रविराज आणि प्रतिमा यांच्यासमोर जे काही सत्य आणलंय आणि त्यानंतर रविराज स्वतःच हादरलेले आहेत, कारण अनेक गोष्टींचा उलगडा इकडे केलेला आहे मधुभाऊंनी आणि त्याचबरोबर त्या रात्रीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आता इतक्या वर्षापूर्वीचा व्हिडिओ कसला व्हिडिओ किंवा अजून काय घडलंय ज्याच्यामुळे रविराजांना प्रिया तर तन्वी नाही हे समजलंय, पण आपल्या खऱ्या मुलीचा शोधसुद्धा घेऊन आता इकडे सायलीवरती पूर्ण झालाय. नक्की काय समजलंय कुसुमला या सगळ्यामध्ये, कसली शंका आली, कुसुमने काय पुरावे दिलेत आणि त्यानंतर रविराजांनी माफी मागत सायलीला कसं उराशी कवटाळलंय हे पाहूयात. आता एक एक करत आश्रमामधले सगळे पसारे सायली काढत असते. सायली आता सगळं एक एक करत आपलं सामान लहानपणीचं आठवणीचं आहे ते सगळं काढत असताना इकडे आता मधुभाऊंना सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही आमची छोटी छोटी गाठोडे होती ती कुठे ठेवली? यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा, ज्या वेळेला इकडे आश्रम जप्त करण्यात आलं होतं ना त्यावेळेला आश्रमातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी पोलीस स्टेशनला जमा करण्यात आल्या होत्या, पण आता मी तिकडे विनंती केलेली आहे, जी मोठी आहे त्यांचं ठीक आहे, परंतु जी लहान मुलं आहेत ना त्यांना आता ती गाठोडी इकडे परत आणण्यासाठी ती मागणी केलेली आहे, कारण त्यांच्यासाठी ती महत्त्वाची आहेत. जर का आपल्याला उद्या एखाद्याची ओळख करून द्यायची असेल ना तर आपल्याला ते गाठोडं महत्त्वाचं पडतं. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्ही काहीच काळजी करू नका, मी या संदर्भात सिनियरसोबतसुद्धा बोललेलो आहे आणि सिनियरने मला सांगितलंय की त्याच्या ओळखीमध्ये जे काही आहेत ना लोक त्यांच्याकडून तो सगळं सामान सोडवून आणणार आहे. आत्ताच माझा फोन झाला होता आणि ते लोक इकडे यायला निघालेत, म्हणजे प्रतिमा त्यांनी सिनियरला मनावलेलं आहे. आणि त्यानंतर सिनियरने मला कॉल केला, मी त्याला त्या संदर्भात सांगितलं की आश्रमाचे सगळे कागदपत्र घेऊन तुला यायचे आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, काय? कुसुमसुद्धा खूप खुश होते, म्हणजे या मुलांचं जे काही भवितव्य आहे ते या सगळ्यामध्ये आता सुरक्षितपणे पुन्हा एकदा आपल्या इकडे येणार आणि आपल्या इकडेच थांबणार. मधुभाऊसुद्धा खूप खुश होतात आणि जावई बापू तुम्ही किती करता खरंच, म्हणजे तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं ना दुसरी कोणतीही व्यक्ती ते करू शकत नव्हती. यावरती अर्जुन म्हणतो, एकीकडे तुम्ही मला मुलगा मानता आणि एकीकडे माझे आभार कसले मानता, ते तर माझं कर्तव्य आहे. सायलीला तर आपल्या नवऱ्यावरती इतका अभिमान वाटत असतो की खरंच कोणीही काहीही नसताना या अनाथ मुलांसाठी ते फक्त आपले आहेत म्हणून किती अर्जुन सर करतायत.
असं तिला वाटतं. इकडे तोपर्यंत रविराज पोलीस स्टेशनला पोहोचतात. पोलीस स्टेशनला पोहोचल्यावरती रविराज सांगायला लागतात की जे काही कागदपत्र आश्रमातले आहेत ते आश्रमातले कागदपत्र लवकरात लवकर मला आता ताब्यात द्या, म्हणजे मधुभाऊंच्या आश्रमाचे कागदपत्र. असं म्हटल्यावरती लगेचच इन्स्पेक्टर सांगायला लागतात, हे बघा, हे कागदपत्र तर आमच्याकडे आहेत, पण ना याच्यातील दोन गाठोडे गायब आहेत. यावरती रविराज म्हणायला लागतात, दोन कुणाची गाठोडे गायब आहेत? यावरती पोलीस सांगायला लागतात, एक प्रिया मधुकर आणि एक सायली मधुकर, हे दोन गाठोडे गायब आहेत. यावरती रविराज सांगायला लागतात, हो, त्यातलं एक गाठोडं तर आमच्याकडेच असेल. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, अच्छा, ते तन्वीचंच असेल, म्हणजे ते आमच्याकडे आहे, पण सायलीचं गाठोडं गायब होण्याची काहीच शक्यता नाहीये. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, मी एक काम करते, आपल्या घरात जे गाठोडं आहे ना ते गाठोडं मी आता देते. असं म्हटल्यावरती रविराज सांगायला लागतात, अगं ते गाठोडं आपल्याकडे आहे. यावरती ती सांगते, मागच्या वेळेला तन्वी आपल्याकडे आली होती ना, तेव्हा तिने तिच्या रूममध्ये काहीतरी गाठोडं लॉक केलं होतं आणि त्यावेळेला ती म्हटली होती की या घरामध्ये ते गाठोडं नको, मी इकडे या घरामध्ये ठेवीन. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, मला नाही ही गोष्ट माहिती. त्यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, हो मी बघितलं होतं हे सगळं तन्वीला करताना. मग रविराज म्हणतात, ठीक आहे, तरीसुद्धा प्रश्न राहतो तो म्हणजे सायलीच्या गाठोड्याचा. सायलीचं गाठोडं तसंच आहे आणि आपल्याला सायलीचं गाठोडं कुठे आहे हे सुद्धा बघायला पाहिजे. त्यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, आपण लगेचच बघू, तोपर्यंत आपण एक काम करूया की सध्या जे काही गाठोडं आहे ते सुद्धा आपण तन्वीचं सुद्धा मधुभाऊंकडे देऊयात, त्यानंतर बघूयात काय आहे ते. रविराज घरी येतात. घरी आल्यावरती म्हणजे आश्रमात येतात. आश्रमात आल्यावरती रविराज मधुभाऊंना सांगायला लागतात, हे सगळे कागदपत्र मी घेऊन आलेलो आहे, सगळी कागदपत्र आणले आहेत, पण मधुभाऊ एक गोष्ट मला खटकत आहे की तिकडे दोन प्रकारची गाठोडी गायब होती. यावरती एक गाठोडं गायब होतं ते म्हणजे प्रियाचं आणि दुसरं सायलीचं. तर आता तन्वीचं गाठोडं माझ्याकडे आहे, पण सायलीचं गाठोडं. यावरती अर्जुन विचार करायला लागतो, ही गोष्ट माझ्या आधीच लक्षात आली होती. खरं तर ज्यावेळेला इन्व्हेस्टिगेशन केसचं चालू होतं त्यावेळेला दोन गाठोडी गायब होती, म्हणजे तन्वीचं असणार तिच्याकडे, पण मग सायलीचं गाठोडं गायब असण्याची गरज काय? आणि अर्जुनच्या मनामध्ये कुठेतरी संशयाची पाल चुकचुकते. त्याच वेळेला मधुभाऊ रविराजांचे आभार मानत म्हणतात, बरं झालं तुम्ही सगळी हे कागदपत्र आणलीत, कारण कसं आहे, हे स्वतःहून आम्ही घ्यायला गेलो असतो तर वर्षानुवर्षे पोलिसांनी आम्हाला खेटे घालायला लावले असते आणि त्यामुळे आम्हाला ही कागदपत्र मिळाली नसती आणि तुम्हीच ती कागदपत्र आणलीत ना म्हणून बरं झालं, या लहान मुलांचं भविष्य तरी उज्ज्वल होईल. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, कसं आहे, आम्ही काय करतो, ज्या वेळेला लहान मूल येतं तेव्हा ज्याच्यामुळे भविष्यात त्याची गोष्ट उपयोगी येईल त्यामुळे आम्ही या लाल गाठोड्यात बांधून ठेवतो आणि ज्याचं त्याचं नाव लिहितो आणि कधीतरी त्यांच्या आयुष्यामध्ये आई वडील जर का त्यांना शोधायला आले तर आपल्याला त्यांना हे दाखवता येतं. तशाच प्रकारे हे आम्ही गाठोडं ठेवलंय. यावरती रविराज म्हणतात, हो, याच गाठोड्याच्यामुळे आम्ही तन्वीला ओळखू शकलो. रविराज सांगायला लागतात, मग तन्वीचं गाठोडं तुमच्याकडे येणं साहजिक आहे. मधुभाऊ सांगायला लागतात, सायली बाळाचं गाठोडं. यावरती रविराज म्हणतात, तेच तर मी म्हणतोय ना. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, मला अजूनही आठवतंय साऊबाळाच्या गाठोड्यामध्ये काय काय होतं आणि जर का ते सामान अस्ताव्यस्त कुठे पडलं असेल तर मी ओळखू शकेन. त्यावरती रविराज म्हणतात, तुम्ही सांगून ठेवा, त्या इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो, जर का ते गाठोडं गायब झालंय की त्या गाठोड्यामध्ये काय सामान होतं ते. असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, मी सांगतो तुम्हाला रविराज सर, ज्या वेळेला साऊबाळ माझ्याकडे आली होती तिच्या हातामध्ये एक भावला होता, पण ती चांगल्या घराण्यातली होती हा, म्हणजे काहीही झालं तरी तिची कपडे, तिची राहणीमान हे खूप चांगल्या घराण्यातलं होतं. तिच्या अंगावरती असलेला फ्रॉक आणि तिच्या हातामध्ये एक ब्रेसलेट होतं आणि दोन्ही हातापैकी एका हातातलीच बांगडी होती, एक बांगडी हातातून निघालेली होती. आणि त्यानंतर प्रतिमाला आठवायला लागतं, त्या रात्रीची घटना आठवायला लागते. ती घटना आठवल्यानंतर ती विचार करायला लागते की माझ्याकडे अशाच प्रकारची माझ्याकडे बांगडी टाईप एक ब्रेसलेट आहे आणि ज्या वेळेला अपघात झाला होता तेव्हा तिला मी वाचवताना किंवा तिचा हात धरताना ती बांगडी माझ्या हातामध्ये आली होती. आणि अचानकपणे प्रतिमा सांगायला लागते, रविराज मला काहीतरी आठवतंय. रविराज म्हणतात, काय झालं प्रतिमा? प्रतिमा रविराजांना बाहेर घेऊन जायला लागते आणि रविराजांना ती सांगायला लागते, ज्या वेळेला अपघात झाला तेव्हा मी पुढच्या सीटवरती बसले होते का? यावरती रविराज सांगायला लागतात, हो प्रतिमा, तू पुढच्या सीटवरती, मी ड्रायव्हिंग सीटवरती आणि आपली छोटी तन्वी मागच्या साईडला. यावरती प्रतिमा सांगायला लागते, मला काही गोष्टी आता या गोष्टी आठवत असताना एक गोष्ट लक्षात येते आहे की ज्या वेळेला अपघाताच्या काही घटना घडल्या त्यावेळेला मी मागे वळून पाहिलं होतं आणि तन्वी असं ओरडणार. रविराज म्हणतात, हो, तू तन्वी म्हणून ज्या वेळेला हाक मारलीस ना तेवढंच मला आठवतं, त्यानंतरचं मला काही आठवत नाही.
त्यावरती मग प्रतिमा सांगते, त्यावेळेला माझ्या हातामध्ये तन्वीची एक बांगडी खेचून आली होती आणि मधुभाऊ आता ज्या बांगडीचा उल्लेख करतायत ना, तर मला उगाचच काहीतरी वाटलं. रविराज म्हणतात, माझ्याकडे आपल्या तन्वीचं गाठोडं आहे, पण त्याच्यामध्ये बांगडी वगैरे काहीच नाही, कारण ते गाठोडं दाखवूनच तिने आपली ओळख पटवून दिली होती ना. तिने म्हणजे एक बाई तिला आपल्याकडे घेऊन आली होती आणि तिनं ते गाठोडं माझ्या हातात दिलं. आता हे बोलता बोलता रविराजांना खूप गडबडच वाटते. नाही नाही, जर का हे गाठोडे मधुभाऊंकडे ठेवली गेलेले आहेत तर हे गाठोडं त्या बाईकडे कसं काय आलं? मग लगेचच रविराज कन्फर्म करायला लागतात. रविराज मधुभाऊंना विचारायला लागतात, मधुभाऊ मला एक गोष्ट सांगा, तन्वीचं गाठोडं तुम्ही कोणत्या बाईकडे दिलं होतं? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही रविराज, मी सांगितलं ना, या आश्रमातच मी गाठोडी ठेवतो. त्यावरती रविराज म्हणतात, माझ्याकडे एक बाई आली होती आणि ती मला म्हटली की तन्वी सापडली आणि ह्या तिच्या वस्तू. रविराज म्हणतात, शक्यच नाहीये, छोटी तन्वी म्हणजेच प्रिया इथेच आमच्याकडे आली होती. आमच्याकडे पहिल्यांदाच ती आली आणि तिच्या ज्या काही वस्तू होत्या ना, तिच्या कानामध्ये खड्यांच्या कुड्या होत्या आणि तिच्या पायामध्ये स्लीपर टाईप चप्पल होती आणि ती चप्पल आणि तिच्या अंगावरती असलेलं स्कर्ट आणि टॉप हे कपडे मी जपून ठेवले होते. हे बोलल्यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय मधुभाऊ. मधुभाऊ म्हणायला लागतात, नाही रविराज, माझा का गैरसमज होईल? या आश्रमामध्ये आलेली प्रत्येक मूल आणि मूल मला सारखं आहे, त्यामुळे एक मुलाचं वर्णन तुम्ही जर का मला विचारलं ना तर मी ते सगळं सांगू शकतो. आणि असं म्हटल्यावरती रविराज थोडेसे चटपटतात आणि ते सांगायला लागतात, या गाठोड्याच्या व्यतिरिक्त मधुभाऊ तुमच्याकडे काही आहे का? यावरती प्रतिमाला सुद्धा शंका यायला लागते. प्रतिमा म्हणते, काहीतरी गडबड आहे. जर मधुभाऊंकडे या सगळ्या गोष्टी आहेत मग त्या बाईने तुम्हाला कुठून गाठोडं आणून दिलं? रविराज म्हणतात, मला सुद्धा काही गोष्टींचा उलगडा होत नाहीये, मला सुद्धा काही गोष्टी कन्फ्युजन करणाऱ्या वाटतायत. असं म्हटल्यावरती रविराज म्हणायला लागतात, नाही नाही, खरंच काहीतरी गडबड आहे. म्हणजे जर का मधुभाऊ तुमच्याकडे त्या वस्तू होत्या तर माझ्याकडे ह्या वेगळ्या वस्तू कशा काय आलेत? पण खरं सांगू का, माझ्याकडे लाल कलरचंच गाठोडं आहे. ते कसं काय आलं? ती बाई तर त्या आश्रमाशी संबंधित नाहीये, मग हे गाठोडं आलं कुठून? आता शंकांचं निरसन इकडे अर्जुन करायला लागतो. अर्जुन म्हणतो, मी एक गोष्ट सांगू का? ज्या वेळेला या आश्रमाचे सगळे कागदपत्र किंवा ज्या वेळेला हे आश्रम सील करण्यात आलं ना, तेव्हा इथे व्हिडिओ करण्यात आला होता. अर्जुनचा जो मित्र असतो पोलीसमध्ये, ज्याने अर्जुनला बऱ्याच पद्धतीने लिगली नाही तरी इलिगल केलेली असते. म्हणजे नियम धाब्यावरती बसवत त्याने अर्जुनला बरेच बरेच कागदपत्र दिलेले असतात किंवा कोर्टामध्ये एकदा खोटंसुद्धा बोललेलं असतं. त्याच मित्राची आठवण येते अर्जुनला. अर्जुन म्हणतो, ज्यावेळेला हे कागदपत्र सील करण्यात आले होते तेव्हा पोलिसांनी इथला व्हिडिओ केला होता. आपण तो व्हिडिओ जर मिळवला ना तर आपल्याला नक्कीच समजेल याच्या मागचं सत्य काय आहे किंवा याच्यामध्ये कोणाकोणाची गाठोडी, ते सगळं नावानिशी लिहून रे नंतर काही गोलमाल झालाय का आपल्याला समजेल. मग मधुभाऊ सांगायला लागतात, सायलीच्या गाठोड्यातल्या जर का वस्तू मी सांगितल्या तर तुम्हाला नक्कीच सायलीचं गाठोडं सापडेल. माझ्या साऊबाळाला तिचे आई वडील खरे कोण आहेत हे कळलंच पाहिजे. माझ्या आश्रमात दोन अशा मुली होत्या ज्या इतक्या गुणी होत्या ना, पहिली माझी साऊबाळ आणि नंतर आलेली जानकी. जानकी वयाने बरी मोठी होती, पण जानकीला तिच्या आईबद्दलचं सत्य समजलं तरी पण माझ्या साऊबाळाला पण समजलं पाहिजे. माझ्या साऊबाळाच्या अंगावरती असलेले कपडे, नंतर तिच्याकडे असलेलं एक बाहुलं, याच्यावरूनच आणि अजून एक तिच्या हातामध्ये असलेलं एक कडं. आता रविराज विचार करायला लागतात, काहीतरी गडबड आहे. प्रतिमा हे जे काही बोलते आणि त्यानंतर रविराज विचार करतात आणि ते सांगतात, अर्जुन एक काम करूयात, आत्ताच्या आत्ता जर का आपल्याला आश्रमाच्या कागदपत्राचा व्हिडिओ मिळाला तर नक्कीच आपल्याला या सगळ्यामध्ये मदत होईल. करू शकतोस का तू हे सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, का नाही, मी लगेचच बोलवतो त्या मित्राला आणि त्या मित्राला मी सांगतो मला हा सगळा व्हिडिओ दाखवायला. तर अर्जुन आणि रविराज वेळ न वाया घालवता लगेचच मित्राकडे जाण्याचं ठरवतात, कारण रविराजांना आधीच काही गोष्टींची शंका कुशंका असते आणि त्याच्यातच जर का या गोष्टी अशा पद्धतीने घडतायत तर त्यांना कळते आणि रविराज विचार करतात, नाही मला या सत्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. फायनली रविराज आणि अर्जुन व्हिडिओ घेऊन आल्यावरती मग मात्र रविराज प्रियाने हे गाठोडं चोरलेलं आहे ही गोष्ट लक्षात येते आणि ते चोरून गाठोडं तिनं आता दिलेलं आहे ही सुद्धा गोष्ट लक्षात आल्यावरती लगेचच आता या दोन गोष्टीचा उलगडा, एक म्हणजे तिनं ते गाठोडं चोरलंय, दुसरं म्हणजे सायलीचं गाठोडं गायब आहे. कुठेतरी रविराजांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आणि आता रविराज विचार करायला लागतात, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्या गोष्टींचा उलगडा झालाच पाहिजे. आणि त्यानंतर सायलीची त्या दृष्टीने कसून चौकशी केली असता मग मधुभाऊंना त्या गाठोड्याशिवाय असलेली आणखीन कागदपत्रे कोणती आहे हे विचारले असता मधुभाऊ त्यांना सांगायला लागतात, ज्या वेळेला आले त्यावेळेचा त्यांचा फोटो हे सगळं माझ्याकडे आहे असं सांगतात. सायली तन्वी असल्याचे काही खाणाखुणा रविराजांच्या समोर आलेत. एका व्हिडिओमुळे अनेक सत्य उलगडले, अजूनही सत्य गुलदस्त्यात आहे. फक्त शंकाकुशंकांना सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी अर्जुन रविराज काय प्रयत्न करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.